नमस्कार मंडळी, upayukta marathi चॅनलवर आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मंडळी, आपलं एस टी महामंडळ म्हणजे महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ M S R T C प्रवाशांसाठी अनेक प्रकारच्या योजना घेऊन येत असतं. यात पंच्याहत्तर वर्षांपेक्षा जास्त वयाच्या प्रवाशांना मोफत प्रवास, पासष्ट वर्षापेक्षा जास्त वयाच्या प्रवाशांना अर्ध तिकीट आणि महिला प्रवाशांनाही आता एस टीच्या तिकिटावर पन्नास टक्के सवलत अशा अतिशय गाजलेल्या योजनांचा समावेश होतो. अशीच एक योजना आहे आवडेल तेथे प्रवास. आज आपण याच योजनेची माहिती घेऊया. मंडळी, आवडेल तेथे कोठेही प्रवास ही खरं तर जुनी योजना आहे, म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालापासून ही योजना चालू झालेली आहे, पण त्यात वेळोवेळी बदल केले गेले आहेत. मग ते बदल तिकिटाच्या दरात केलेले असोत किंवा इतर कुठलेही बदल असोत, पण ही योजना प्रवाशांमध्ये गाजली मात्र खूप. मंडळी, याचा फायदा खास करून फिरण्याची आवड असणाऱ्या लोकांना जास्त होतो. ही योजना खूप चालण्याची अनेक कारणं आहेत. एकतर एस टीचा प्रवास सगळ्यात सुरक्षित असतो. दुसरं म्हणजे या पासमुळे प्रवासी कितीही गाड्या बदलू शकतो. महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरही या पासनं प्रवास करता येतो. फक्त अट एकच असते की गाडी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची पाहिजे. मंडळी, हा पास महामंडळाच्या कुठल्याही आगारात म्हणजे कुठल्याही एस टी स्टँडवर आपल्याला मिळू शकतो. तर मंडळी, आता बघूया योजनेचे काही नियम. या योजनेत पासचे दोन प्रकार आहेत, एक सात दिवसांचा पास आणि दुसरा चार दिवसांचा पास. साध्या सेवेचे पास सर्व प्रकारच्या साध्या बसेससाठी म्हणजे साधी बस, जलद, रातराणी, शहरी, यशवंती अशा बससाठी चालतील. तसंच हा पास आंतरराज्य मार्गांसाठी सुद्धा ग्राह्य राहील, फक्त गाडी परिवहनची पाहिजे. साध्या पासमध्ये शिवनेरी, शिवशाही, आराम बस, निम आराम बस इत्यादी बसमधून प्रवास करता येणार नाही, म्हणजे या बसेसना तो चालणार नाही. त्यानंतर शिवशाही बस सेवेसाठी देण्यात येणारा पास शिवशाही बस सेवेसह साधी, निम आराम, विना वातानुकूलित, शयन आसनी या सर्व सेवांसाठी आंतरराज्य मार्गांसह ग्राह्य राहील. म्हणजे या सगळ्या बस चालतील आणि आंतरराज्य सुद्धा हा पास चालेल. थोडक्यात दोन्ही प्रकारच्या पासवर आंतरराज्य प्रवास करता येईल, फक्त बस महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची पाहिजे. या योजनेअंतर्गत देण्यात येणारे पास दहा दिवस आधी काढता येतील, म्हणजे पास आयत्या वेळीच काढला पाहिजे असं काही नाही, दहा दिवस आधी पण काढता येईल. या पासवर नियमित बसेससोबत कोणत्याही जादा बसेसमध्ये तसेच यात्रेसाठी सोडण्यात येणाऱ्या यात्रा बसमध्ये सुद्धा ग्राह्य राहील. फक्त नियम दोन आणि तीन प्रमाणे साध्या बसचा पास हा फक्त साध्या बसना म्हणजे साधी, जलद, रातराणी, शहरी, यशवंती इत्यादी गाड्यांना चालेल आणि शिवशाहीसाठी काढलेला पास शिवशाही बस सेवेसह इतर सगळ्या बसेसना चालेल. या पासवर प्रवास करता येईल, पण गाडीत गर्दी असेल तर बसायला जागा मिळेल याची खात्री नाही. त्यामुळं पासधारकांनी आधी रिझर्वेशन करून जागा आरक्षित केल्यास गाडीत जागा मिळण्याचा प्रश्नही सुटेल. या बाबतीत पासधारकांना फक्त आरक्षणाचेच पैसे भरावे लागतील, संपूर्ण तिकिटाचे पैसे भरायची गरज नाही.
या योजनेअंतर्गत प्रौढ पासधारकांना तीस किलो आणि बारा वर्षाखालील मुलास पंधरा किलो प्रवासी सामान विना आकार नेता येईल. म्हणजे आत्ता सांगितलेल्या मर्यादेपर्यंत सामान गाडीतून पासधारकांनी नेलं तर त्याचे वेगळे लगेज चार्जेस घेतले जाणार नाही. पासधारकाला आंतरराज्य मार्गावर महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाची बस जिथपर्यंत जाते तिथपर्यंत या पासने प्रवास करता येईल. म्हणजे पासधारक गोवा किंवा कर्नाटकातली काही खास स्थळं किंवा इतर राज्यातली खास स्थळं जिथं महामंडळाची बस जाते ती सुद्धा या पासद्वारे फिरून बघू शकतात. फक्त गाडी राज्य परिवहन महामंडळाची पाहिजे. पास हरवला तर त्याच्याऐवजी दुसरा पास देण्यात येणार नाही किंवा हरवलेल्या पासाचा कोणताही परतावा सुद्धा दिला जाणार नाही. म्हणजे एकदा पास हरवला की पैसे गेले. त्यानंतर पास अहस्तांतरणीय राहील, म्हणजे ज्याच्या नावावर पास आहे त्यांनीच तो वापरायचा. पासाचा गैरवापर केल्याचं निदर्शनास आल्यास पास जप्त करण्यात येईल. म्हणजे तुमचा पास दुसराच कोणतरी वापरतोय असं आढळलं तर तो पास जप्त करण्यात येईल. त्यानंतर प्रवासात वैयक्तिक वस्तू गहाळ झाल्यास अथवा कोणतं नुकसान झाल्यास महामंडळ त्याची जबाबदारी स्वीकारणार नाही. थोडक्यात पासचा उपयोग फक्त प्रवास करायला होईल, आपल्या वस्तूची किंवा सामानाची जबाबदारी आपापली राहील, त्याची जबाबदारी महामंडळ घेणार नाही. त्यानंतर आवडेल तेथे कोठेही प्रवास या योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या पासच्या दिवसाची गणना शून्य ते चोवीस वाजेपर्यंत अशी करण्यात येईल. म्हणजे तुमच्या पासची शेवटची तारीख पंचवीस मे दोन हजार तेवीस आहे तर तो पास त्या दिवशी रात्री बारा वाजेपर्यंतच ग्राह्य धरण्यात येईल, त्यानंतर तो चालणार नाही. जर महामंडळाची गाडी बंद पडली किंवा काही अपरिहार्य कारणामुळे बसला उशीर झाला आणि तुमच्या पासची मुदत मध्येच संपली तर या बाबतीत तुम्हाला तिकीट मात्र काढावं लागणार नाही, पण प्रवास तुम्हाला त्याच बसने करावा लागेल किंवा कंडक्टरने दुसऱ्या बसमध्ये बसवून दिलं तर त्याच्या परवानगीने तो पास चालू शकेल, पण हे बस कंडक्टरवर अवलंबून राहील. घरातील नातलगाचा मृत्यू, भूकंप, आग लागणे, अतिवृष्टी, महापूर, नैसर्गिक आपत्ती इत्यादी कारणांमुळे पासधारकाला पास रद्द करायचा असेल तर त्यांनी तसं प्रवासाच्या तारखेपूर्वी पुराव्यासह कळवलं पाहिजे. तसं केल्यास प्रत्येक पासमागे वीस रुपये शे सेवा शुल्क वसूल करून उर्वरित रक्कम पासधारकाला परत देण्यात येईल. तसंच त्या पासावर पुढील तारखेला प्रवास करण्याची प्रवाशाची इच्छा असेल तर त्याचा जुना पास रद्द करून त्याला नवीन पास सुद्धा देण्यात येऊ शकतो आणि त्यासाठी कुठलंही शुल्क घेतलं जात नाही. म्हणजे एक तर पैसे परत मिळतील किंवा पासची तारीख बदलून मिळेल. फक्त हे पासची तारीख सुरू होण्याआधी करायला हवं. संप, काम बंद आंदोलन यामुळे महामंडळाची वाहतूक बंद झाल्यामुळे प्रवासी दिलेल्या पासावर प्रवास करू शकला नाही तर त्याने प्रवास न केलेल्या दिवसांचा परतावा किंवा मुदतवाढ देण्यात येईल आणि ही मुदतवाढ किंवा परतावा वाहतूक सुरू झाल्यापासून तीन महिनेपर्यंतच्या कालावधीपर्यंत देण्यात येईल. त्यानंतर म्हणजे तीन महिन्यानंतर पासधारक मुदतवाढ किंवा परतावा मागायला गेला तर मात्र तो मिळणार नाही.
तर मंडळी, हे होते आवडेल तिथे कोठेही प्रवास या योजनेसाठीचे नियम. आता बघूया पासच्या किमती काय आहेत. मंडळी, आत्ता स्क्रीनवर जे टेबल दिसतंय त्यात एस टी महामंडळाच्या आवडेल तिथे कोठेही प्रवास या योजनेसाठीचे दर दिलेले आहेत. यामध्ये सात आणि चार दिवसांचे पास उपलब्ध आहेत. साधी बस आणि शिवशाही असे गाड्यांचे पर्यायसुद्धा उपलब्ध आहेत. आणि लहान मुलं म्हणजे पाच ते बारा वर्षांच्या दरम्यान वय असलेल्या मुलांसाठी आणि प्रौढ प्रवाशांसाठी वेगवेगळे दर आहेत. साध्या बसचा पास सात दिवसांसाठी हवा असेल तर प्रौढ व्यक्तीला दोन हजार चाळीस रुपये आणि लहान मुलांना एक हजार पंचवीस रुपये दर पडेल. आणि साध्या बसचा पास चार दिवसांसाठी हवा असेल तर प्रौढ व्यक्तीला अकराशे सत्तर रुपये आणि लहान मुलांना पाचशे पंच्याऐंशी रुपये एवढा दर पडेल. शिवशाही बसचा पास सात दिवसांसाठी हवा असेल तर प्रौढ व्यक्तीला तीन हजार तीस रुपये आणि लहान मुलांना पंधराशे वीस रुपये दर पडेल. आणि शिवशाही बसचा पास चार दिवसांसाठी हवा असेल तर प्रौढ व्यक्तीला पंधराशे वीस रुपये आणि लहान मुलांना सातशे पासष्ट रुपये एवढा दर पडेल. पण मंडळी, इथे एक गोष्ट आम्ही आपल्या निदर्शनास आणू इच्छितो की या पासच्या किमतीवर इतर कुठलीही सवलत लागू होत नाही. म्हणजे जर आपलं वय पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त असेल किंवा आपलं वय पासष्ट ते पंच्याहत्तरच्या दरम्यान असेल किंवा आपण महिला प्रवासी असाल तरी आपल्याला पासची संपूर्ण किंमतच द्यावी लागेल, त्यावर कुठलीही सवलत मिळणार नाही. खरं म्हणजे पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या प्रवाशांना पासची गरजच नाही, कारण त्यांना प्रवास तसाही मोफत आहे. तसंच पासष्ट ते पंच्याहत्तरच्या दरम्यान वय असलेल्या प्रवाशांना आणि महिलांना सुद्धा पासची गरज नाही, कारण त्यांना तसंही तिकीट अर्धच पडतं. त्यामुळे हा पास सामान्य प्रवाशांसाठी आहे ज्यांना कुठल्याही प्रकारची सवलत मिळत नाही. तर मंडळी, आज आपण बघितली एस टी महामंडळाच्या आवडेल तेथे प्रवास या योजनेची माहिती. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन अपडेट्ससाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. धन्यवाद.